वेगवेगळ्या राजकीय पक्षांची विचारसरणी वेगवेगळी असली तरी राज्यात सत्तेतील आमची युती ही राजकीय स्वरूपाची असून आम्ही विकासासाठी एकत्र आलोय, असं मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवडी यांनी व्यक्त केलं. मिरजमध्ये नायकवडी हे पत्रकारांशी बोलत होते. राज्यात बार्टीच्या धर्तीवर मार्टी तयार केली जाणार असून यामुळे अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना फार मोठा फायदा होणार आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. मुंबईमध्ये जाऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घ्यायची, पक्षप्रवेशाची चर्चा करायची, मात्र बाहेर येऊन निधीबाबत भेट झाली असं बोलण्याचं का काहींनी केलं असं सांगून नायकवडी पुढे म्हणाले, पूर्व इतिहास तपासून त्यांचा हेतू आणि उद्देश बघूनच मिरजेतील नगरसेवकांना राष्ट्रवादीत पक्षप्रवेश दिला जाणार आहे. दर्गा विकास निधीच्या पाठपुराव्याबाबत इतर कोणाचा दुरान्वये संबंध नाही. मी पहिल्यापासून दर्ग्याला निधी मिळण्याबाबत प्रयत्न करतोय, मात्र अगोदरच्या नेत्यांनी हा निधी पाण्यात घातला होता, अशी टीकाही नायकवडी यांनी केली. राज्यात बार्टीच्या धर्तीवर मार्टी तयार केली जाणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर याबाबतची घोषणा होण्याची अपेक्षा आहे, असं सांगून नायकवडी पुढे म्हणाले, राज्य सरकारने वक्फ बोर्डाच्या जमिनी संरक्षित करण्याबाबत निर्णय घेतले.
मुळात सगळ्यात पहिली गोष्ट एक अधोरेखित करावीशी वाटते आणि करत आहोत आम्ही तेही, आणि दादांनीही वारंवार त्याच्या प्रत्येक भाषणात हे अधोरेखित केलेलं आहे की आम्ही शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराशीच जोडलेलो आहोत, आजही आहोत, पुढच्या काळातही राहणार आहोत. त्यामुळे आमची युती आहे ही राजकीय आहे, आमची युती वैचारिक नाही आहे. तीन पक्ष आहेत, प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत, त्यांनी त्यांचा विचार राबवण्यासाठी म्हणून प्रत्येकाला मुक्तता आहे. त्यांना सोयीनुसार त्यांचे त्यांचे विचार आणि त्यांचं जे काय अजेंडा असेल तो राबवायला त्या ठिकाणी मुभा आहे. तशी आम्हालाही मुभा आहे की आम्ही शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराशी जोडले गेलेलो आहोत आणि तेच विचार शेवटपर्यंत आमचे असणार आहे. त्यामुळं आमची युती ही राजकीय आहे, वैचारिक नाही. आज एकच सांगतो की दादांनी वारंवार सांगितलेलं आहे आणि आमच्या पक्षाची भूमिकासुद्धा तीच आहे की जोपर्यंत महाराष्ट्राच्या सरकारमध्ये अजितदादा आहेत तोपर्यंत अजितदादांनी शब्द दिलेला आहे, अल्पसंख्याक समाजाला एक आश्वासन दिलेलं आहे की अल्पसंख्याक समाजाच्या कुठल्याही हक्कावर किंवा त्यांना मिळणाऱ्या कुठल्याही सोयीसुविधा किंवा त्यांच्या संबंधित कोणत्याही प्रश्नावर त्यांना कोणत्याही पद्धतीचा त्रास होणार नाही. आणि या संबंधीची खात्री नामदार अजितदादांनी दिलेली की जोपर्यंत मी सरकारमध्ये आहे तोपर्यंत अल्पसंख्याक समाजाला कुठल्याही पद्धतीची घाबरण्याची गरज नाही, त्यांचं संरक्षण, त्यांचे विषय पूर्णपणाने व्यवस्थितपणानं सकारात्मकदृष्ट्या हाताळले जातील. हां, आता त्याचं आराखडा सुरू आहे शासना स्तरावर तयार करायचं. तयार करताना थोडासा वेळ लागेल, तांत्रिक काही बाबी असतात त्या बाबी क्लिअर करून त्या व्यवस्थित करूनच त्याची घोषणा केली जाईल. पण शासन तयारीत आहे की ज्या पद्धतीनं बार्टी, महाज्योती, सारथी या पद्धतीनंच अल्पसंख्याक समाजातल्या मुलामुलींसाठी, विद्यार्थ्यांसाठी त्यांना उच्च शिक्षण आणि उच्च तंत्रशिक्षण व्यवस्थितपणानं उपलब्ध व्हावं आणि ती दालनं खुली व्हावीत यासाठी म्हणून Maulana Azad research and training institute या नावाने संस्था स्थापन करून, म्हणजे मार्टी मार्टी स्थापन करून त्या ठिकाणी त्या माध्यमातून अल्पसंख्याक समाजातील मुलांना उच्च शिक्षणाची दालनं खुली करण्यासंबंधीची कार्यवाही शासन स्तरावर सुरू आहे. कदाचित जर ते लवकर झालं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीसुद्धा त्याची घोषणा होण्याची शक्यता आहे. आता एक आहे की या जिल्ह्यात सर्वप्रथम अजितदादांच्या बरोबर जाणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे या जिल्ह्यातले काय चांगलं काय वाईट ह्याचीसुद्धा बराचसा अभ्यास माझ्याकडं आहे. अनेक लोक अजितदादांना दिवसाकाठी भेटतात, महाराष्ट्रातनं येतात, नुसतं काय सांगलीतनं येत नाहीत, महाराष्ट्रातनं येतात. आणि तिथं असे काही लोक गेल्याचं माझ्या कानावर आलं आणि मी ज्यावेळेस त्यांच्याशी संपर्क साधला की बाबा तुम्ही आमच्या पक्षात यायसाठी म्हणून इच्छुक आहात किंवा कसं काय अशी चर्चा अशी चर्चा केली, तर त्यांचं म्हणणं असं होतं की नाही, आम्ही निधीसाठी गेलो होतो, निधीसाठी आम्ही दादांशी संपर्क साधला होता, असं त्यांचं बाहेरचं बोलणं असं आहे. पण प्रत्यक्षात आत जाऊन पक्षप्रवेशासंबंधी त्यांनी चर्चा केली असावी अशी सगळी सर्वत्र चर्चा आहे. मला या विषयात फारसा रस नाही आहे, पण एक आहे की आमचा पक्ष म्हणजे एवढाही लल्लूपंजू नाही आहे की आमच्या पक्षात नवीन प्रवेश देताना प्रत्येक व्यक्तीचा पूर्व इतिहास तपासला जाईल, त्याची काय कॅपॅसिटी आहे ते बघितलं जाईल, पक्ष संघटनेला त्याचा काय फायदा आहे ते बघितलं जाईल आणि हे सगळं बघून आणि पक्षात प्रवेश करण्याचा हेतू किती स्वच्छ आहे हे सुद्धा कुठल्याही अँगलनं बघितलं जाईल आणि त्यानंतर त्यासंबंधीचे निर्णय घेतले जातील आमच्या. आणि हे असे निर्णय होताना सांगली जिल्ह्यापुरते काही निर्णय असतील आणि विशेषतः महापालिका क्षेत्रातले काही निर्णय असतील तर त्यावेळेला अजितदादांना आवश्यकता वाटेल तर ते माझ्याशी चर्चा करतील.
आता
निश्चितच पूर्वीचे जर निकाल बघितले इतर पक्षांचे आणि हे अनुभव बघितले तर त्या धर्तीवर निश्चितपणानं सांगायला हरकत नाही की घड्याळ हे चिन्ह आणि पक्षाचं नाव हे आम्हालाच मिळणार, यात कोणतीही शंका नाही.
मिरजेतले किती निवड नगरसेवक संपर्कात आहेत असं?
नाही नाही संपर्कात अनेक जण आहेत हो, पण केवळ संपर्कात आहेत म्हणून त्यांचे आकडे आणि त्यांची नावं सांगण्यात धन्यता आम्ही मानणार नाही आहे. आम्हाला प्रॉपर कामाचे लोक, प्रॉपर जनमानसात प्रतिमा असणारे लोक, मग तो कदाचित नगरसेवक नसेल पण माजी नगरसेवक पण असेल कदाचित किंवा नसेल पण, असे लोकच आमच्या कडं त्या ठिकाणी प्रवेशासाठी इच्छुक असतील तर त्यांच्या बाबतीत आम्ही विचार करू. आणि ते असे अनेक जण भेटत असतात, पण सगळ्यांचाच काय तो विषय प्रवेशाचा नसतो. काही वैयक्तिक अडचणी कामानिमित्तही भेटत असतात, काही निधीसाठी भेटतात, असं बाहेर बोलतात लोक, प्रत्यक्षात आत जाऊन प्रवेशाचं बोलत असतील सुद्धा, पण त्या संबंधीची चौकशी मी काही केलेली नाही आहे.
मध्ये काही जणांनी
दर्गा विकासाच्या निधीसाठी त्यांचा कोणताही दुरान्वये संबंध नाही, कारण आपल्याला माहिती आहे मी महापौर झाल्यानंतर नामदार हसन मुश्रीफ यांनी दर्गा चौकात येऊन माझा सत्कार केला आणि त्यावेळेला तो विषय मी सुरू केला आणि तो विषय सुरू केल्यानंतर दोन वेळा आराखडे बनवण्यात आले आणि जे लोक आज बोलतायत की आम्ही दर्ग्याच्या निधीसाठी आलो होतो, ते ज्या पक्षात होते, ज्या नेत्यांच्या आधिपत्याखाली काम करत होते, त्या नेत्यांनीच दोन्ही वेळेला ते पाण्यात घातले. त्यामुळं त्यांच्या या बोलण्यात किती प्रामाणिकपणाने सत्यता आहे हे तुम्ही समजू शकता.